चला, ज्यांना ग गटाचा बैल जोड आहे, चला गाड्या झोपायला घ्या. बाकीच्यांनी गाड्या येऊ द्या पटपट, बैलजोड्या येऊ द्या स्टार्टिंग पॉईंटला. बाकीच्यांनी तयार ठेवा, कारण आजच फायनल आहे, वेळ कमी आहे, वातावरण बदललेलं आहे. चला गाड्या झोपायला घ्या. मैदानातून येणारे जे आहे बाजूला व्हा, पटपट गाड्या सोडा. जे निकाल रेषेजवळ आहे ते बाजूला चला, वेळ लावू नका, गाड्या सोडा. झेंडेवाले गाड्या सोडा. तिथे गर्दी कमी करा, बाकीचे बाकीच्यांनी गर्दी कमी करा. ज्या गाड्या सुटू राहिलेल्या आहेत त्यांना.